मनोज जरांगे पाटील यांची उद्या अहमदनगरमध्ये पदयात्रा पार पडते. प्राथमिक आणि माध्यमिक शाळांना त्यासाठी सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. शहरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त सुद्धा उद्या असणार आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेर सय्यद यांनी.
मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली उद्या सोमवारी अहमदनगरमध्ये दाखल होणार आहे. विशेष म्हणजे अहमदनगर शहरातून गणपती विसर्जन मिरवणुकीच्या मार्गावरून मनोज जरांगे पाटील हे पदयात्रा देखील काढणार आहे आणि शेवटी दिल्ली गेट या परिसरामध्ये मनोज जरांगे पाटील यांची भव्य अशी सभा देखील पार पडणार आहे. आपल्यासोबत देखील काही मराठा बांधव आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. उद्या मनोज जरांगे पाटील यांची यात्रा जी पदयात्रा आहे ती अहमदनगर शहरामधून निघणार आहे. काय नियोजन आहे, कशा पद्धतीने ही यात्रा निघणार आहे?
सुरुवात केडगावपासून होईल. पहिलं स्वागत होईल. गाड्यांनी पाटील कॅनेडिक चौकापर्यंत येतील आणि कॅनेडिक चौकातून ज्या वेळेस जे जवळपास कॅनेडिक चौकातूनच मिरवणूक निघल, पण खरी मिरवणूक जी असेल रॅली ती छत्रपतींना अभिवादन केल्यानंतर छत्रपतींपासून जो मिरवणूक मार्ग आहे, गणपती मिरवणूक मार्ग असेल किंवा शिवजयंती मिरवणूक मार्ग असेल, त्या मार्गाने पूर्णपणे चौपाटीवर आल्यावर मग तिचं सांगता होईल.
कशा पद्धतीने हे नियोजन राहणार आहे? उद्या यात्रा निघणार आहे. मराठा समाज बांधवांच्या वतीने स्वयंसेवक देखील ठेवण्यात आलेले आहे. किती स्वयंसेवक या यात्रेमध्ये सहभागी होतील आणि नियोजन करणार आहे?
आतापर्यंत तब्बल 2000 स्वयंसेवकांची नोंदणी झालेली आहे आणि ते त्यांच्या कामाला लागले सुद्धा आहे. आता या मराठा ही आमची आरक्षणाची लढाई एकदम शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. मराठा समाजाला कळून चुकलं, आता नाही तर परत कधी नाही. आणि पाटलांसारखा आम्हाला नेता भेटला आणि आचारसंहिता लागायला फक्त 30 ते 40 दिवस बाकी असताना पूर्ण मराठा समाज घरादाराला कुलप लावून बायका पोरांसोबत सहित या मोर्चाला येऊन इथं हजर राहणार आहे.
उमेर सय्यद, Pudhari News, ahamdnagar.